Amravati शहरात पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला असून 2026चा भव्य पत्रकारिता पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला आहे. या सोहळ्याला विविध राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ आहे आणि लोकशाही मजबूत ठेवण्यामध्ये त्यांचे योगदान अत्यंत मोलाचे आहे, असे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट पत्रकारिता, सामाजिक बांधिलकी आणि निष्पक्षपाती वृत्तांकनासाठी अनेक पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. पुरस्कार प्राप्त करण्यामध्ये गुढेघडकर, आहूजा आणि भड यासह इतर मान्यवरांचा समावेश होता. यावेळी बोलताना मान्यवरांनी सांगितले की, आजच्या डिजिटल युगातही प्रिंट मीडिया आणि पत्रकाराची जबाबदारी अधिक वाढली आहे. सत्य, निष्पक्षता आणि सामाजिक समाजहित हे पत्रकारितेचे मुख्य तत्व असले पाहिजे. कार्यक्रमादरम्यान पत्रकारांनी समाजातील विविध प्रश्न मांडण्याचा आणि जनतेचा आवाज बुलंद करण्याचा संकल्प व्यक्त केला. या पुरस्कार सोहळ्यामुळे पत्रकारांना नवी ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली असून भविष्यात अधिक जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे कार्य करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. अमरावतीतील हा पत्रकारिता सन्मान सोहळा समाजात सकारात्मक संदेश देणारा ठरला आहे.